खरं तर दावेदारी शिंदेसाहेबाचीच आहे कारण त्यांनी बंडखोरी करून सत्ता स्थापनेकडे भाजपला नेलं आणि भाजप सत्तेत आलं जबतक बॅलेट नाही तपतत चुनाव नाही विधानसभेचे निकाल हाती आले असताना राज्यामध्ये अनेक दिग्गजांना जो आहे तो पराभवाचा सामना करावा लागला अशातच अमृती जिल्ह्यातील अचिलपूर मतदारसंघाचे जे आमदार होते बच्चू कुड यांनी सलग वीस वर्षापर्यंत त्यांनी या ठिकाणी आपलं प्रिनिव्हर केलं होतं मात्र त्यांना यावेळेस पराभव धक्का मिळाला आहे आपल्यासोबत बच्चू कुड काय सांगाल काय नेमकी कारण होती पराभवाची एकतर धर्मा, धर्मा युद्ध इथं दाखवलं गेलं मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे या धार्मिक लढाईमध्ये झेंड्याच्या लढाईमध्ये आमचा सेवेचा अजेंडा आणि झेंडा थोडा थांबलेला दिसतं कामाची पारत नाही मला वाटते एक रेडवा गाव आहे आम्ही तिथं पाहिलं आहे का सगळे रस्ते सगळे मंदिरं सगळे सभागृह तिथं शाळेचे सगळे कामं आम्ही केले आणि मतदानाच्या वेळेस जेव्हा पाहायला गेलो होतं तेव्हा आम्ही मागं पडलेलं आहे असे अनेक गावं घाटलाडकीसारखे गावं गा, मोठे मोठे जिथं सत्तर ऐंशीऐंशी कोटी शंभर शंभर कोटी एका गावात आपण निधी दिला पण तिथे यश आलेलं दिसत नाही अखेर झेंड्याचं राजकारण जिंकलेलं दिसतं आणि सेवा इथं हरली अशीच एक प्रतिक्रिया येत आहे तुम्ही मायाधी युम जे आहे त्याच्यावर शंका उपस्थित केली होती राज्यामध्ये अनेक ठिकाणी ज्या युमच्या शंका उपस्थित केल्या त्या कथिम कसं बघताय बरेच ठिकाणी लोक बोलून दाखवतात का आम्ही मतं मारले ते गेले कुठं लोकं रडून रडून सांगतात शपथ देऊन सांगतात आणि ते मतं मात्र त्या मतपेटीत दिसत नाही हे थोडं वातावरण असं दिसतं आणि त्याच्यामुळं आज आम्ही बैठक बोलावलेली आहे त्यावर चिंतन मंथन करू सगळी माहिती घेऊ आणि मग समोर जाऊ काँग्रेसचे खडगे असेल उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील यांनी सुद्धा आगामी काळामध्ये आम्ही ई एम विषयी आवाज उचला सांगितलं तुम्ही काय मला वाटते मंगा बोलताना मी विसरलो जबतक बॅलेट नाही तबतक चुनाव नाही अशा प्रकारची घोषणा देणं आता फार गरजेचं वाटतं आणि भाजपने सुद्धा ते स्वीकारलं पाहिजे का बॅलेटवर आपल्याला तुम्ही लोकसंख्येचं कारण दाखवत असेल तर दोन दिवस लेट होईल काही फरक पडणार नाही पाच वर्षासाठी जेव्हा निवडणूक प्रतिनिधी आम्ही पाठवतो तर मग सगळ्यांचीच इच्छा आहे आणि आपण पारदर्शक भूमिकेचे आहे आणि भाजपचं जर बहुमत आहे आणि त्याच्या बाजूनं जर लोकं आहेत मग बॅलेटवर घ्यायची अड अडचण काय आहे आणि मग एक नारा मानला पाहिजे जबतक बॅलेट नाही तबतक चुनाव नाही अशा गोष्टींना समोर येणं गरजेचं व आता राज्यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा तिळा जो आहे तो कायम रचला आहे मुख्यमंत्री तुम्हाला कोण वाटतं कोण व्हायला पाहिजे खरं तर दावेदारी शिंदेसाहेबाचीच आहे कारण त्यांनी बंडखोरी करून आ, सत्ता स्थापनेकडे भाजपला नेलं आणि भाजप सत्तेत आलं नाहीतर ती दोन वर्ष जर सत्तेत नसतं तर आज चित्र वेगळं राहिलं असतं त्याचं मुख्य जर आम्ही पाहतो आहे का या सत्तेत येण्याचं कारणच शिंदेसाहेब आहे आणि त्यांनी जे भूमिका घेतली त्यामुळे ते सत्तेत येऊ शकले आणि त्याच्यामुळे ते, ते दावेदार आहे हो तुम्ही दिव्यांग कल्याण मंडळाचे अध्यक्ष आहात तुम्ही या म माध्यमातून संपूर्ण राज्यभर सेवा दिली आता तर त्यामध्ये तुम्ही समाविष्ट असणार का सरकारमध्ये कसं बघता आता आम्ही लोकमत घेता उद्या एक एकोणतीसला आमची जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा प्रमुखांची बैठक उद्या वाय बी चवनला आहे एकोणतीसला आणि दोन तारखेला काही निवडक कार्यकर्त्याचं अधिवेशन शेगावला ठेवलं आहे आणि एक काही माहिती आम्ही मागितली ह्या लोकांकडून सत्ता की सत्तेच्या बाहेर दूर सत्ता किंवा सत्तेत सत्तेत राहायचं का सत्तेच्या बाहेर राहायचं झेंडा घ्यायचा हाती का सेवा करायची हे चार प्रश्न आम्ही लोकांना विचारू आणि त्याच्यातून काय कळवलं ते मार्ग काढू बच्चकडूंचा आता पराभव झाला आता जुने बच्चू रस्त्यावर दिसतील का शक्यता आहे न दिसाले काय झालं आम्ही जुनेच आहोत नवीन झालोच नाही मी त्याच्यानं सत्तेत असतानासुद्धा बच्चूकडू विधानसभेत कधी थांबला नाही सत्तेतल्याच लोकांना सत्तेसोबत राहून आम्ही करण्याचं काम बच्चूकडून अतिशय प्रामाणिकपणे केलं धर्माच्या झेंड्यामुळे जो आहे माझा पराभव झाला अशी जी प्रतिक्रिया आहे दिली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका